बऱ्याच दिवसातून दोघांचे भांडणं चालू झाले, बऱ्याच दिवसातून. ए, त्याला मध्ये घेऊ नका रे, तिकडं वा. ते बिचारा गरीब आहे ते दिसायला. आयला ट्रक पण उलटी केली यांनी. ताकद बघ. नाग्या, खाशीन मार बऱ्याच दिवसातून का मारच खाण्यासाठी करतोय? ब्राउनी, हा पलटी मार इकडे, पलटी मार. आता काय खरं नाही गाडी. अरे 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 शंभू आला रे, शंभू सोडवायला आला भांडणं. <laughs> शंभू जा पुढे जा. शंभू, शंभू, ह्याला लय मस्ती आली बघ. तो कसा जातोय तिकडे चार वेळा. मार खाशी ना बाबड्या. ऐ ऐ हिरो, मस्ती आली काय तुला रे? हा, का मारतोय तिला? का मारतोय? का मारतोय? मस्ती आली काय रे? दादागिरी करतो घराव रे. थांब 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 जरा थांब तू. ब्रावणे, चांगला धुवून काढ अरे. हा बाबडे, थांब जरा इकडे. खाली बस, बस खाली, खाली बस. शहाणपणाच करते उठून सुटून. त्या शंभूला मारीन, ब्राउनीला मारीन, मला पण उलट बोलतो. अरे काय आहे? दादा आहे का घरचा तू? अरे म्हणून का तू दादा असल्यामुळं काय तू सरसकट मारामारी करतो का? अरे बाबडे, हा काय हा काय बोलाय गेलं की राग येतो परत त्याला, येतो ना? अरे बाबा, जरा घरात शांतता ठेव, मांजर म्हणून राहा जरा मांजर. बाळा, तू डोक्यावर बसलाय माझ्या, कळलं का? काय बोलाय गेले की अंग टाकून देतो असं. गरीब असल्याचं आव्हान तो. तो तिकडं आत मी बघायला गेलो तर गेला तिच्यापाशी, गेला तिच्यापाशी लगेच. कशाला जात असतो? कशाला भांडणं करतो? शांतच बसत नाही थोडं बी राव हे. 5:30 वाजल्यापासून खेळ मांडला याने आज. झोपलाय रात्री किती वाजता? 1:30 वाजता. ते बघ, हे का एवढे नाटकं करतो ना हा, इतके नाटकी आहे ना. त्या बघ, काय का त्या बघ, तो गेला त्याच्यापाशी कॉडी बाबड्या. बघ तो, ते बघ कसं उधळलंय नुसतं घरामध्ये धिंगाणा करतोय. जा जा जा, दरवाजा काढून करून तो कसं लात मारतोय, त्या डोक्यावर पाय ठेवतोय. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. बाबड्या देऊनच टाकतो तुला मी कुणाला तरी आता. तुला घ्यायला ना सारेच म्हणतात आम्हाला द्या.
माझे पोरगे देणार नाही कुणाला.
बघ ना तो असला आवली इतका पोरग कुणाचं असन का?
उंदीर. ए उंदीर, उंदीर, त्याची उंदीर गत लागते ग.
ते बघाय का,
कारण नसताना सुद्धा.
त्याने आता ब्राऊनला मारलंय, ह्याला डोक्यात मारलंय आणि आता नुसतं धावपळ चालू आहे.
त्याची बाई कशी शेती धावपळ बहाणे.
आणि तो आणि त्याचं मध्येच चाललंय त्या शाफ्टाचं शेंडेफळ. ते बघ, त्याला ते त्याच्यापाशी मार खाल्ल्याशी सर जमत नाही. ते बघ, बघ, ते बघ. आहे का घरात थोडी शांतता? राहतंय का शांत थोडं? शांत म्हणून बसायचंच नाही अजिबात. काय नाही खुटू रुटू चालू असते ह्याचं. ते बघ, आहे का, ते बघ, आलाच बॉडीगार्ड माग. हे आलं बघ, ही लय बारकं पिल्लू बारी.
लगेच मागे येते ती.
ते बारकं पिल्लू एक नंबर पिल्लू आहे.
जयाच्या भैया, जयाच्या तुला तेवढंच पाहिजे बब्बू.
ते बघ, ते बघ, ते बघ.
तो वर.
ते बघ.
तरी नीट नाही बसला वर.
उडी नाही मारली ना, जवळ गेले होते नाही. ते तो कसं उचले तो ABCD बघ, ABCDची का BCD कडून टाकली त्यांनी. तो आहे का?
बबी.